नमस्कार. कलाविश्वातून यावेळी एक मोठी बातमी समोर आली आहे. कारण अनेक वर्षे चित्रपटसृष्टी गाजवणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे वयाच्या चौऱ्याण्णवाव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, Gloria, Opening Night, Another Woman आणि the notebook यांसारख्या अनेक हिट हॉलिवूड चित्रपटांचा भाग असलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री gina rowlands यांचे निधन झाले आहे. त्या चौऱ्याण्णव वर्षाच्या होत्या. त्या गेल्या पाच वर्षापासून स्मृतिभ्रंश या आजाराने त्रस्त होत्या. चौदा ऑगस्ट रोजी त्यांनी अमेरिकेत कॅलिफोर्निया येथील राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. साठ वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक हिट चित्रपट दिले. एवढंच नाही तर त्यांनी दीर्घकाळ टेलिव्हिजनवरही काम केलं आहे. त्यांना एकोणीसशे चौपन्नमध्ये टेलिव्हिजनवर पहिला शो केला आहे, ज्याचे नाव होते टॉप सिक्रेट. तर अशा दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.